आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. भीषण दुष्काळाची तीव्रता पाहता नेहमीच अडीअडचणीच्या काळात धावून येणारे सासवड नगरपालिका माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप मित्रपरिवार व माणिक दुगड यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव प्रमोद दुगड व नातू गौरव दुगड यांच्या वतीने जनावरांसाठी 50 टन चारा व 200 पोती सुग्रास शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले. दत्तानाना जगताप यांच्या वस्तीवर शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांसाठी सुग्रास वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामध्ये सासवड व सासवड ग्रामीण परिसरामधील दत्तनाना वस्ती, शेटेमाळा, तरटीमाळा, भोंगळेमाळा, म्हेत्रेमाळा, इनामकेमाळा, कडबान वस्ती, बोरावकेमाळा, ताथेवाडी, इनाम वस्ती, रानमाळा, कोडीतनाका मायना, हिवरकर माळा येथील सर्व शेतकऱ्यांच्या जवळजवळ 2000 ते 2500 पाळीव जनावरांना सुग्रास वाटप करण्यात आले. यावेळी पुणे मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप, माजी उपनगराध्यक्ष दत्तानाना जगताप, बंडू काका भानुदास जगताप, सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अरुणाप्पा जगताप, शहराध्यक्ष उमेश भैया जगताप, सुनील बापू जगताप, विजय जगताप, प्रवीण पवार, महेश अण्णा जगताप, नंदू जगताप, स्वप्नील भैया जगताप, विकास जगताप, अजय काका जगताप याचबरोबर असंख्य शेतकरी या सुग्रास वाटपाच्या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, अरुण अप्पा जगताप, दत्तानाना जगताप यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. तसेच वामनतात्या जगताप यांनी सांगितले की सर्व शेतकऱ्यांनी याचा व्यवस्थित फायदा घ्यावा असे आवाहन केले. आपण पाहत आहात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पुरंदर तालुक्यामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ पडल्याचं आपण सगळेजण त्या ठिकाणी पाहतोय. विहिरी त्या ठिकाणी आटलेल्या आपल्याला दिसत आहेत, धरणही त्या ठिकाणी आटले, आजूबाजूचे छोटे मोठे सगळे बंधारे होते ते सगळे त्या ठिकाणी आटलेत. गेल्या वर्षीपासून दुष्काळ झाला, या वर्षी तर दुष्काळाची तीव्रता प्रचंड त्या ठिकाणी निर्माण झालेली आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी पाहायला मिळते. अशा परिस्थितीमध्ये मी पाहतो की गेले 2-3 महिन्यांपासून वामन तात्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी पुरंदरमध्ये आणि सासवडच्या परिसरामध्ये चाऱ्याचं वाटप त्या ठिकाणी सुरू केलं आहे, सुग्राचं वाटप त्या ठिकाणी सुरू केलं आहे आणि शेतकऱ्यांना आधार देण्याचा, धीर देण्याचा, बळीराजाला सहकार्य करण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी वामन तात्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी जोरदारपणे झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. खरं तर दुष्काळ येतो, दुष्काळ जातो, परंतु दुष्काळामध्ये वर्षानुवर्ष जपलेलं जे पशुधन त्या ठिकाणी जर विकायची पाळी आली, कवडीमोल किमतीने त्या ठिकाणी जर अशा प्रकारचं जपलेलं बळीराजानं पशुधन विकायची पाळी आली तर पुन्हा ते पशुधन विकत घेण्यासाठी लागणारा पैसा, ते भांडवल त्या ठिकाणी अवेलेबल होत नाही आणि शेतकरी बळीराजा त्या ठिकाणी देशोधडीला जाऊन मिळतो. अशा परिस्थितीमध्ये सासवड नगरीचे माजी नगराध्यक्ष वामनतात्या जगताप आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने निर्णय घेतला की गेल्या 3-4 महिन्यापासून त्या ठिकाणी सासवडच्या परिसरामध्ये आणि काही प्रमाणात पुरंदरच्या काही गावामध्ये त्या ठिकाणी ऊस असेल, मका असेल किंवा वेगळ्या प्रकारचा ओला चारा असेल, हिरवा चारा असेल, ते हिरवा चारा वाटप करण्याचं काम त्या सातत्यानं त्या ठिकाणी चालू आहे. निवडणुकीच्या पूर्वी चालू होतं, निवडणुकीच्या नंतरसुद्धा प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना अशा प्रकारे चारा वाटप करण्याचं काम वामन तात्यांनी त्या ठिकाणी केलं. मित्रपरिवाराने त्यांना सहकार्याने केलं. पुण्यामध्ये आणि पुण्याच्या परिसरामध्ये सुद्धा जे त्यांचा मित्रपरिवार त्यांनी आयुष्यभर जमा केलेला होता ते सगळे व्यापारी असतील, उद्योजक असतील, या सगळ्या मित्रपरिवाराच्या मधून पुरंदरला जे जे मिळेल तेथे त्या ठिकाणी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं, त्यांना समजावून सांगणं आणि पुरंदरच्या जनतेला सहकार्य करण्याचं काम वामन तात्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाते, याच्याबद्दल समाधान वाटते. काय आजही आपण त्या ठिकाणी जवळजवळ 200 पोती त्या ठिकाणी व सासवड आणि सासवडच्या परिसरामध्ये सुग्रास वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सकाळपासून चालू आहे, आज दिवसभर आहे त्या ठिकाणी चालू राहणार आहे. पाठीमागच्या आठवड्यामध्ये आम्ही 2-3 वेळा या ठिकाणी येऊन गेलो, त्यावेळी चारा वाटप केलं होतं, काही ठिकाणी सुग्रासचं वाटप केलं होतं. आजही त्या ठिकाणी कैलासवासी माणिक भाऊ दुगड यांच्या स्मरणार्थ श्री प्रमोद दुगड व परिवार यांच्या वतीनं सुग्राची 200 पोती वाटप सासवड आणि सासवडच्या परिसरामध्ये वामन तात्या आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आज त्या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. मी वामन तात्यांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, त्यांचा आभार मानतो. ज्यावेळेस त्या ठिकाणी लोक अडचणीत असतात, शेतकरी अडचणीत असतो, बळीराजा अडचणीत असतो, अशा वेळेस त्याला मदत करणं, त्याला सहकार्य करणं, त्याला पायावर उभं करणं, त्याला आधार देणं आणि त्याला कॉन्फिडन्स देणं, काही काळजी करू नका, तुम्ही तुमचं पशुधन जपा, तुम्ही तुमची शेती नीटपणानं करा, त्यासाठी लागणारं सुकाळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या दुष्काळामध्ये त्यांना लागणारा चारा असेल, त्याला लागणारा सुग्रास असेल किंवा इतर सगळ्या प्रकारचं सहकार्य आम्ही त्या ठिकाणी करू, टँकरपासून सगळ्या प्रकारचं हे सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न, कृतीतून सांगण्याचा प्रयत्न वामन तात्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या मित्रपरिवाराने केलं. वामनतान्या आणि मित्रपरिवाराच्या वतीनं हा जो आदर्श आणि स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केला आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. ajitdadapawar असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी पवार असतील, त्यांचंही त्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य त्या ठिकाणी त्यांना मिळतं आहे. आणि त्यांनाही त्यांनी विनंती केली की यानंतरच्या काळामध्ये सुद्धा आजही या कार्यक्रम यानंतरच्या काळामध्ये जे जे शक्य आहे ते ते पुरंदरच्या जनतेसाठी करा, अशा प्रकारची त्यांनाही विनंती त्या ठिकाणी केलेली आहे. आजही या कार्यक्रमासाठी आपण पाहतोय अरुणाप्पा जगताप या ठिकाणी आलेत, माजी नगराध्यक्ष दत्तानाना जगताप या ठिकाणी आहेत, पवारसाहेब माजी नगरसेवक आहेत, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीप जगताप सर या ठिकाणी आहेत, महेश अण्णा जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते महेश अण्णा जगताप या ठिकाणी आहेत, सासवडचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेश भैया जगताप आहेत, सुनील जगताप या ठिकाणी आहे, सुनील काका जगताप या ठिकाणी आहेत, सगळेच रमेश आप्पा जगताप या ठिकाणी आहेत, प्रवीण शेठ पवार यांचं नाव माजी नगरसेवक प्रवीण शेठ पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, महेश अण्णा जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वच तात्यांच्या सगळ्या मित्रपरिवारामध्ये सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सगळेजण त्या ठिकाणी सहकार्य करतात. तात्या, मी तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. अशा वाईट परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपला संपूर्ण बळीराजा देशोधडीला लागण्याची वेळ आली, आपले त्या ठिकाणी प्राणापलीकडे जपलेले जे काही त्या ठिकाणी सगळं पशुधन आहे ते विकण्याची पाळी, खाटकानं विकण्याची पाळी ज्यावेळेस येते त्यावेळेस तुम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलात. सगळीकडून जिथून शक्य आहे त्या त्या ठिकाणी मदत तुम्ही गोळा करतात आणि त्या ठिकाणी बळीराजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. बळीराजा मोडून पडणार नाही, कोसळून पडणार नाही, उद्ध्वस्त होणार नाही, पशुधन जित्र विकलं जाणार नाही याची काळजी तुम्ही त्या ठिकाणी घेताय. तुम्हाला सर्व मित्रपरिवाराला मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही चांगलं काम करताय, तुम्हालाही परमेश्वराने त्या ठिकाणी बळ दिलं पाहिजे. आम्ही जनतेच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो आणि चांगल्या कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
खरोखर मला आठवतं की 72पेक्षा विषय नाही. 72 साली जरी दुष्काळ होता तरी पाण्याचे एवढं दुर्भिक्ष नव्हतं, परंतु आज सगळी तळी आटलेली. विशेषतः आमच्या पिलनवाडीसारखा तलाव किंवा नाझरेसारखा तलाव कंप्लीट कोरडे ठणठणीत आहेत, मासेसुद्धा तिथं राहिले नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हे काम आज अजितदादांच्या प्रेरणेमुळं वामन तात्यांनी जे पुढाकार घेऊन केलेलं आहे त्याला खरोखर त्यांच्या कौतुकाला सर्व मित्रमंडळी ते पात्र आहेत. आणि खरोखर त्यांना या सर्व पशुधन मालकांचा आणि सर्व पशूंचा, दुभत्या जनावरांचा त्यांना आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो.
शेतकऱ्यांचा ऊस जळून चाललाय, झाडं काही उन्मळून पडलेत पाण्याअभावी. काय तुमचा अंदाज काय, पुरंदरमध्ये किती नुकसान झालं असेल?
माझी स्वतःची 200 झाडं जळालेत, 200 झाडं 4-5 वर्षाची 200 झाडं जळालेत. ऊस संपूर्ण 7-8 एकर ऊस कंप्लीट नामनेच चाललाय. म्हणजे अशी परिस्थिती माझीच नाही तर सर्वांचीच झाली. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठे नेणार.
जर मोठ्या भांड्यात पाणी नाही तर बाबा शेतीला पाणी कसं देणार? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. हा भयंकर कठीण परिस्थिती आहे आणि या परिस्थितीतून खरं म्हणजे सरकारने थोडी सुद्धा ह्याच्यात मदत पशुधनांना देण्यापेक्षा पाण्याची परिस्थिती सांभाळून घ्यावी आणि पुढच्या काळात जी लोकांची जी कर्ज असतील, सर इथं आहेत, लोकांची कर्ज असतील त्याला थोडीशी स्थगिती द्यावी, ही मी वसुलीला स्थगिती द्यावी, त्यांच्या व्याजामध्ये माफ करावं किंवा किंबहुना काही मुदलामध्येही माफ करावं.
वसुलीला, कर्ज वसुलीला.
हा दुष्काळाच आहे पाहून तुम्ही फुकट धान्य देताय गरिबांना, फुकट धान्य देताय सरकारतर्फे, फुकट पालन पोषण करतात. हे पशूंचं काय, लोकांचं काय? आणि परिस्थिती अशी झाली सर की आता मी बोलू नये की तुम्ही दुर्बलाला देताय, परंतु आज जो सबल आहे, सबलची परिस्थिती दुर्बलाच्या वर झाली, दुर्बलाच्या वर झाली, कारण जया.
प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करून त्यांचे आभार मानतो की आज पुरंदर तालुक्यामध्ये या ठिकाणी भीषण दुष्काळाची परिस्थिती असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री ajitdadapawar आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांच्या प्रचाराच्या दरम्यान दादांनी दुर्गाडे सरांच्या मार्फत आम्हाला सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल ते तेवढ्या प्रमाणात करा. म्हणून मी या ठिकाणी 15 एप्रिलला माझा वाढदिवस होता, त्या दिवशी माझ्या मुलांनी उमेश भैया जगताप असेल, सुनील बाप्पा असेल, आमचा विकास जगताप असेल, विशाल जगताप असेल, या सर्व मित्रपरिवाराने या ठिकाणी चारा वाटण्याचा आम्ही निर्णय घेतला. आणि पहिले एक दोन गाड्या चारा वाटल्यानंतर आमच्या लक्षात आलं की लोकांना या ठिकाणी चाऱ्याची पशुधनासाठी किती गरज आहे. आणि मग ती गरज ओळखून आम्ही या ठिकाणी मी 15 एप्रिलपासनं कालच्या 30 तारखेपर्यंत स्वतः स्वखर्चाने आम्ही मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी ऊसाचं चाऱ्याचं वाटप केलं. आणि मग असंच करत असताना लोकांशी चर्चा करताना काही शेतकरी म्हटले की बाबा आपल्याला सुग्रास दिला तर बरं होईल, सुग्रासची जास्त आवश्यकता आहे शेतकऱ्यांना, जनावरांसाठी बाबा पोषक असं सुग्रास राहील दुभत्या जनावरांसाठी, कारण दुधालाही भाव त्या प्रमाणात नाही आहेत आणि पाण्याची अडचण असल्यामुळं मग असा विचार करून मी पुण्यातील माझे 2-3 मित्र परिवार आहेत त्यांच्याशी चर्चा केली. आणि त्यात प्रामुख्याने मला उल्लेख करावा लागेल की आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासवासी माणिक भाऊ दुगड यांचे चिरंजीव प्रमोद दुगड आणि त्यांचे नातू गौरव दुगड या दोन्ही मित्रपरिवाराच्या वतीने मला या ठिकाणी परवा दिवशी त्यांना विषय काढल्या काढल्या त्यांनी मला 200 बॅग नंदन सुग्रासच्या आपल्या खताच्या ह्याच्या पशुखाद्याच्या सुग्रासच्या त्या ठिकाणी त्यांनी RTGS करून कंपनीकडनं पाठवून दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. आणि असंच करत असताना आता उंडरी गावचे आमचे सरांचे आमचे सगळ्यांचे मित्र निवृत्ती बांदल असतील, सचिन शेठ गुला असेल, लक्ष्मण शेठ बांदल असतील, संदीप बांदल असतील, या मित्रपरिवारांनी आपल्या सासवडचे मयूर जगताप, विकी जगताप त्यांच्या वतीने 2 गाड्या चारा मिळाला. असे अनेक जण या ठिकाणी अजय काळभोर असतील, गजानन मारणे असतील, या सर्वच मित्रपरिवाराच्या या ठिकाणी त्यांच्यातर्फे मला 10 गाड्या चारा मिळाला आहे. अशा प्रकारे सर्व मित्रपरिवाराने मला आतापर्यंत चाऱ्याची मदत केली आणि आता इथून पुढे जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने आम्ही संकल्प केला आहे की आपण चाऱ्याबरोबर चारा तर चालूच ठेवणार आहे आपण, पण त्याच्याबरोबर प्रत्येक जनावराला 5 किलो या प्रमाणात आपण सुग्रास सुद्धा वाटप करणार आहे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आपण सांगितल्याप्रमाणे दादांना भेटून दुष्काळाच्या परिस्थिती उद्या निकाल आहे लोकसभेचा, निकाल झाल्यानंतर दादांशी चर्चा करून अजून काय पाण्याच्या संदर्भात किंवा बाकीच्या अडचणी काय असतील ते सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी शेतकरी बंधूंशी सर्वांशी बांधील आहोत.
आपल्या समेत.